हॅलो हॅलो
नमस्कार मित्रांनो, आपल्यामध्ये आज माझ्यासमोर गुणी आहेत, धनी आहेत, श्रीकृष्ण आहे आणि सुदामही आहेत. आपण जे मनोगत इथं स्टेजवर पाठवलं त्यामध्ये बरेचसे मनोगत मी पाहिले, त्याच्यामध्ये पैशाचे देणारे भरपूर दानी आहेत, आपल्या संस्थेला उंच ठिकाणी घेऊन जा असे म्हणणारे आहेत. परंतु मला एक मनोगत असं आवडलं, विशाखा सुरेशराव चव्हाण, कृपया उभे राहतील तर बरं होईल. विशाखा सुरेशराव चव्हाण यांनी काय दिलं? मी विद्यानिकेतनमध्ये जाऊन तिथल्या विद्यार्थ्यांना विद्यादान करून मी माझे योगदान देऊ शकतो. फार महत्त्वाचं आहे. पैसा तर आपण उभं करणार आहोत. आज आपण गरीब घराण्यातून आलो, दोन पैसे आपल्याजवळ आहे, परंतु जो आपला विद्यार्थी विद्यानिकेतनमध्ये जाऊन विद्यादान करतो आणि ज्या विद्यार्थ्यांना आज गरज आहे त्यांना तो पुढं आणतो, हा म्हणजे कौतुकास पात्र आहे. एवढं माझं मी मनोगत थांबतो.
हॅलो, शाविनीचे बंधू, मला एक छोटीशी सूचना करायची आहे. मच्छिंद्रने सांगितलं की दारू सोडा, पण आज आपण आता कार्यक्रम संपल्यानंतर जर कोणी कार्यक्रम ठरवला असेल संध्याकाळी बसूयात, पण प्लीज आज बसू नका आणि उद्यासुद्धा बसू नका, एवढीच मला सूचना करायची आहे.
धन धन्यवाद रुद्रवार. आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याबद्दल मी काही उत्तर देणार नाही.
तुमच्याकडून आलेल्या बहुमूल्य सूचनाचा परामर्श माझ्या बाकी ज्येष्ठ बांधवांनी घेतलेला आहे, परंतु सुवर्ण महोत्सव कार्यक्रम कसा झाला याबद्दलच्या काही एक दोन तीन अतिशय बोलक्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या आपल्या आपल्याला मी सांगतो. रामदास गुबाळे गुंबाडे यांनी लिहिलेला आहे, सुवर्ण महोत्सव कार्यक्रम कसा झाला? खूप छान, अफलातून झाला. कार्यक्रमाचे आयोजन नियोजनबद्ध होते. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ज्या वरिष्ठ बांधवांनी जे योगदान दिले त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. योगेश होनराव यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, सुवर्ण महोत्सव महोत्सवी कार्यक्रम कसा झाला? फारच छान, असा कार्यक्रम परत होणे नाही. आणि तिसरी प्रतिक्रिया आहे लक्ष्मण कनाके यांची, सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम कसा झाला? सैराट चित्रपटापेक्षाही छान झाला आणि लवकरच सैराट टू आणा.
मित्रामध्ये मित्रांनो, माझ्याकडे जे आलेलं आहे ते एक वेगळं मनोगत आहे. माझ्याकडे जे मनोगत आलेलं आहे तो व्यक्ती म्हणजे मुलगा असेल किंवा मोठा असेल, तो आपल्या शाळेचा व्यक्ती नाही येतो. त्यांनी काय लिहिलं आहे, आजी माजी विद्यार्थ्यांचा एक अप्र अप्रतिम मेळावा झाला. मी शासकीय विद्यानिकेतनचा विद्यार्थी नाही, पण आवड म्हणून आलो. मी दरवर्षी तीन हजार रुपये शासकीय विद्यानिकेतनच्या मदत निधीमध्ये पाच वर्ष देत आहे. त्यांचं नाव आहे सुभाषराव नारायणराव जाधव. प्लीज असतील तर उभे टाका, मागच्यानी नाही. सुभाषराव नारायणराव जाधव, धन्यवाद. ते गेले वाटते, पण त्यांनी दरवर्षी तीन हजार रुपये डिक्लेअर करून पाच वर्षासाठी गेले. धन्यवाद.
हॅलो, ते मॅडम बोलायले, प्रिन्सिपल.
बरोबर आहे का? आत्तापर्यंत ज्या काही मनोगताबाबतच्या प्रतिक्रिया तुम्ही सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि वेळोवेळी शाळेमध्ये जे काही येतील, माजी विद्यार्थी येतील, साठे मॅडमची व्हिजिट असेल, प्रत्येकांच्या समोर मी जे माझी जी अडचण मांडते की मला शाळेतले विद्यार्थी आजारी पडलं की फार टेन्शन येतं, ते आजारीच पडू नयेत असं वाटतं. आणि त्याच्यासाठी ही जी हे जे मनोगत आहे हे मला अतिशय उपयुक्त आहे. डॉक्टर आनंद आनंद रंगनाथराव महाजन यांनी सांगितलं की मी वेळोवेळी शाळेमध्ये येऊन मुलांची वैद्यकीय तपासणी करेल, कारण आता अशी अडचण आहे की आमच्याकडे डॉक्टरची पोस्ट आहे, परंतु त्याचं मानधन आहे फक्त पाचशे रुपये. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की डॉक्टरकडे गेलं, कृपया जे विद्यार्थी डॉक्टर आहेत त्यांनी हे वाटून घेऊ नये, परंतु पाहिलं आपण की डॉक्टरकडे खाजगी दवाखान्यात गेलं की गेल्याबरोबर अगोदर हजार रुपयाची नोट आपल्या पर्समध्ये असायला पाहिजे. आणि शासकीय विद्यानिकेतनमध्ये एवढा खर्च काही आम्ही करू शकत नाही. घाटीमध्ये न्यायचं म्हटलं तर रिक्षाला जायला यायलाच तेवढे पैसे लागतात, शंभर रुपये. तर महाजन डॉक्टर महाजन यांचं स्वागत आहे शासकीय विद्यानिकेतनमध्ये आणि मलाही खूप मदत होईल त्यांची. धन्यवाद.
हॅलो हॅलो भोसले, माझं नाव डॉक्टर नागेश कोडमलवार. मी इथं औरंगाबादमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. मला असं वाटतं की शासकीय विद्यानिकेतन माजी विद्यार्थी संस्थेचा जो जी कार्यपद्धती आहे ती सध्या जे विद्यार्थी कार्यरत आहेत त्यांच्यासाठी तर आपण काहीतरी म्हणजे शाळेत आहेत त्यांच्यासाठी तर आपण काहीतरी करत आहातच एकंदरीत आत्तापर्यंतच्या भाषणावरून. पण जे माजी विद्यार्थी इथून गेलेले आहेत त्यांच्यासाठी काय आर्थिक निधी जो जमा झालेला आहे तो आर्थिक निधी त्यांच्यासाठी सुद्धा खर्च करण्यात यावा असं मला वाटतं. म्हणजे जे विद्यार्थी शाळेतून बाहेर गेलेले आहेत त्यांच्यासाठी एखादं औरंगाबादमध्ये वसतिगृह उभारण्यात यावं. एखाद्या वेळी अडचणी म्हणजे बऱ्याच विद्यार्थी औरंगाबादमध्ये काही कामानिमित्त येतात, वैद्यकीय उपचारानिमित्त म्हणा किंवा ऑफिशियल कामानिमित्त म्हणा, तर त्यांची औरंगाबादमध्ये राहण्याची सोय व्हावी या दृष्टिकोनातून एक एखादी वसतिगृह इथं उभारता येतं का, त्या संदर्भात विचार करण्यात यावा.
मित्रांनो, त्याच दृष्टिकोनातून आपण आपल्या संस्थेचा, माजी विद्यार्थी संस्थेचा प्रयत्न आहे आणि आत्ताच गाडेकर दादांनी त्यांची दहा गुंठे जमीन संस्थेच्या नावाने रजिस्ट्री करून द्यायचं कबूल केलेलं आहे. आता त्याचा बांधकामाचा खर्च तो आपल्याला संस्थेला उभा करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि वेळोवेळी या सूचना आपल्या सर्वांपर्यंत ज्या भरघोस पद्धतीनं आपण रजिस्ट्रेशन करून केलेलं आहे त्याच पद्धतीनं या गोष्टीसाठी किंवा पुढील कामाच्या याच्यासाठी अशीच आपण सर्वजण आपलं दातृत्व दाखवून त्या याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन कराल ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे आणि ही अपेक्षा पण आहे.
सर, माझं नाव सय्यद मुझफ्फर, बॅच दोन हजार दोन. माझ्या दोन सूचना तर नाही म्हणता येणार, पण जस्ट विचार सांगतोय की सगळ्यात पहिलं की इथं जवळजवळ जे सगळे आलेत कार्यक्रमाला उपस्थित, सगळे वेल सेटल आहेत, सगळ्या गोष्टी आहे. पण सर, मी अनुभव घेतला रजिस्ट्रेशनसाठी ज्यावेळेस फोन करायचो, काही लोक जे सेटल सेटल्ड नाही आहे किंवा काही जे लोक शेती करतात किंवा रजिस्टर ई ई डिरेक्टरीसाठी ज्यावेळेस फोन करायचो, विचारायचो किंवा काय करतात, ते एक वेगळं कोणी काही करत नसेल तर मग त्यांचा रिप्लाय यायचा की नाही, मी काही करत नाही, मी एम I D C असं. मग इथं जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो कमी झाला. आणि तो आपण जे म्हणतो की आपण पूर्ण हे एक परिवार आहे, पण त्या परिवाराच्या ज्या लहान भावाला आहे तर ते तिथपर्यंत यायला एक वेगळं फिलिंग होतं आहे की मी तिथपर्यंत पोहोचू कसा. तर माझं असं म्हणणं आहे की बा आपल्यापर्यंत म्हणजे माझ्यापर्यंत नाही पण ठीक आहे, एक जी माझी विद्यार्थी जी संस्था आहे, जे आपण हे सगळं यांच्यासाठी करतोय, तर इथपर्यंत त्या विद्यार्थ्यांना सोपं कसं होईल पोहोचण्यासाठी, की मला नोकरी पाहिजे की मला शिक्षणाची अडचण आहे, तर मला तिथपर्यंत पोहोचणं सोपंच गेलं पाहिजे, असं एक आहे. आणि मी औरंगाबादचा असल्यामुळे आणि एक अजून एक सांगतो की परदेशी सरांच्या तिथं बऱ्याचशा मिटिंग होत आहेत, तर ही मिटिंग जर कदाचित शाळेत झाली तर जेणेकरून शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा करता येईल. त्यांच्या अडचणी, सगळ्याच अडचणी पैशानं सॉल्व्ह होत नसतात, सगळ्याच अडचणीसाठी पैसा लागत नसतो. काही अडचणी अशा असतात की ज्या आपण आपला श्रम, आपला वेळ देऊन आपण त्या सोडवू शकतो. वेळ देण्यासाठी पण काही लोक तयार आहेत, तर आम्ही पैसा जरी देत नसलो पण वेळ आम्ही निश्चित देऊ. तर हा वेळ कदाचित एखादी मीटिंग, जसं आपण दर शनिवारी मीटिंग घेण्याचं ठरवलं आहे, ती मीटिंग जर औरंगाबादसाठी विद्यार्थ्यांनी जर शाळेत घेतली तर फार बरं होईल, अशी सूचना आहे. धन्यवाद.
मग जी काही आपण सूचना केलेली आहे, मी सुरुवातीलाच आत्ता सांगितलं की आपला दृष्टिकोन तोच आहे. आपण आपल्या स्वतःसाठी काहीच करत नाही आहेत. आपण जे काही करतो आहोत ते शासकीय विद्यानिकेतन या शाळेसाठी करत आहोत. त्या शाळेतून जे विद्यार्थी बाहेर पडतात त्यांच्यासाठी आपण काम करत आहोत. आत्ता रिसेंटली परवाचीच गोष्ट आहे की जसं ही सूचना जशी आलेली आहे त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की शाळेच्या ज्या प्राचार्य आहेत भूमकर मॅडम, त्यांनी शाळेमधली एक बाजूला असलेली, त्याला खोली म्हणता येईल, हॉलही म्हणता येईल, ती संस्थेच्या ताब्यात दिलेली आहे. शासकीय स्वरूपात तिचं देणं आपल्याला करता येऊ शकत नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या, कारण ती शासकीय जागा आहे, शासकीय रूम आहेत, पण आपल्याला हक्कासाठी वापरण्यासाठी म्हणून त्यांनी आपल्याला अलाउड केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आपण आपली पाटी लावून त्या ठिकाणी दर तुम्हाला जर शनिवारी त्या ठिकाणी मीटिंग घ्यायची असेल तर ते तुम्हाला अवेलेबल होईल. पण त्या ठिकाणी सध्या आपल्याला बऱ्यापैकी दुरुस्ती करून घ्यावी लागणार आहे. तर ते झाल्याच्या नंतर शाळेमध्ये, म्हणजे शाळेच्या आवारात म्हणेल मी, शाळेमध्ये नाही आपल्याला मीटिंग घेता येणार, शाळेच्या आवारात आपल्याला ती सोय तात्पुरत्या स्वरूपात उपलब्ध करून दिलेली आहे प्राचार्य मॅडमनी. मी हे तुम्हाला सांगू इच्छितो.
मनोगतमध्ये एक महत्त्वाची सूचना आलेली आहे, मॅडमने पॉईंट आऊट केलेली आहे. परत ती कणाके सुरेश यांचीच आहे. जगाच्या चालू घडामोडीनुसार संगणकीकृताप्रमाणे लेटेस्ट शाळा बनवायला पाहिजे. तर जसं सकाळी विनय सहस्त्रबुद्धे सर आले आणि त्यांनी सांगितलं की आठ लाख जे काही त्यांचे खासदार निधीमधनं ते शाळेसाठी त्यांनी डिक्लेअर केले, त्यामध्ये प्राचार्य मॅडम आणि माजी विद्यार्थी संघटना यांच्याशी चर्चा विनिमय करून त्या आठ लाखामध्ये आपल्याला त्यांचं डिजिटल एज्युकेशन म्हणजे ते संग संगणिक संगणकीकृत शाळा जी बनवायची त्यांना, त्यात डिजिटल एज्युकेशन आपल्याला कसं एनकॉर्पोरेट करता येईल या दृष्टीनेच आपण त्याची रचना करणार आहोत आणि ते प्रयत्न आपण करणार आहोत. तसेच मॅडम मॅडमची तळमळ जी आहे ती मी सुरुवातीपासून पाहतोय आणि मी परत एकदा आता कार्यक्रम लेंदी होत असतानाही खास आवाहन करतोय, खास त्यासाठी वेळ देतोय की मॅडमने मला पहिल्या दिवशी भेटीत हे सांगितलं की आमची मुलं आजारी पडले की मला खूप टेन्शन येतं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करा. आणि त्यानंतर मी आपल्या बहुसंख्य डॉक्टर बांधवांशी त्या संदर्भात बोललेलो औरंगाबादमध्ये असलेल्या, त्यांनी या कामाची जबाबदारी घेऊन मॅडमला पुन्हा टेन्शन येणार नाही, मॅडम पुन्हा कधीच म्हणणार नाही मला टेन्शन येतं, अशी व्यवस्था करून देण्याची मी त्यांना कळकळीची विनंती करतो. औरंगाबादमध्ये राहून हे त्यांना त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून, व्यस्त त्यांच्या प्रॅक्टिसमधनं ते शक्य करावं लागेल आणि तर मीनवाईल व्यवस्था होतील, माझी विद्यार्थी संघटना पे करेल, डॉक्टर अपॉइंट होतील, शासन त्यावरती नंतर निर्णय घेईल काही, परंतु आज आत्ता ताबडतोब इमिजिएट जी गरज आहे मॅडमने इथे देखील बोलून दाखवली. कृपया बंधूंनो विचार करा. आनंद महाजन यांचे मी शतशः आभार मानतो, ते जात आहेत शाळेमध्ये आणि ते आठवड्यातून एखाद दोन दिवस तिथे देतील. त्याप्रमाणेच अजून आपले भरपूर डॉक्टर मित्र औरंगाबादमध्ये आहेत, त्यांनी कृपया योगदान द्यावं ही माझी कळकळीची विनंती. अजून फक्त पुढचा एक मिनिट. महादू गावित आमच्या बॅचचा स्टुडंट, जे डिझाईन्स, जे लोगो हे सगळं तुम्ही बघता, या कार्यक्रमाची शोभा ज्या गोष्टींमुळं आली आहे तुमच्या प्रत्येकाच्या बॅचवरती, तुमच्या प्रत्येकाच्या कुपनवरती, त्यानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जिथे तिथे जे चित्र दिसतंय ते चित्र, त्याची संकल्पना, त्याची मांडणी, त्याची रचना आणि कम्प्युटरवरती त्याची आखणी, हे सगळं काम महादू गावितने केलं आहे. यासाठी त्याचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा, अभिनंदन करा. महादू गावित आहेत का? हां, ठीक आहे. त्याचबरोबर सकाळपासनं तुमच्या कानावरती एक धून वाजते सारखी सारखी, विद्यानिकेतन हे अमुचे, हे गीत कंपोज करून मुंबईपर्यंत जाऊन पळापळ करून ते प्रोफेशनल स्टुडिओमध्ये कंपोज करून घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवलं. यासाठी सुशील दत्त शिंदे, भानुदास बिरादार आणि सुरेश चव्हाण या तिघांचेही आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करा. भानुदास, सुशील, सुशील कुठे आहे? ठीक आहे. भानुदास बिरादार याने आपल्या रजिस्ट्रेशनच्या कामात देखील खूप मोठी मदत केलेली, त्यासाठी त्याचंही एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
हॅलो सर, एक माझी एक सूचना अशी आहे सर की दहावीनंतर आपल्या शाळेतील विद्यार्थी पासआउट होऊन जातो, पण पुढं काही वर्षापर्यंत त्याचं फॉलोअप होणं खूप गरजेचं आहे सर. तो त्या यशापर्यंत किंवा त्याच्या एका स्टेजपर्यंत पोहोचला आहे का तो थकला आहे, आणि जर थकला असेल तर आपल्याला त्याच्यासमोर आणण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण आर्थिक प्रश्नामुळे बरेच विद्यार्थी मार्गदर्शन न मिळाल्यामुळे तिथेच बसून आहेत आणि आजही खेड्यातच आहेत. तर अशासाठी पण फॉलोअप घेण्याची एक पद्धत चालू करावी अशी मी विनंती करतो सर.
हा मित्रांनो, आपण जी आता सूचना केली की जे आर्थिक नियोजन काय आहे, तर मी थोडंसं आपल्याला ट्रिक सांगणार आहे. मी जरी पोलीस खात्यातला माणूस असलो, इकॉनॉमिक्स माझा विषय नाही, परंतु पैसा कसा उभा करता येईल, सर्व ठिकाणी आपल्याला चांगलं काम जर करायचं असेल तर पैसा आवश्यक आहे. म्हणून मी माझा एक अनुभव सांगतो तुम्हाला पोलीस खात्यामधला, की आमच्याकडे पोलीस खात्यामध्ये पोलीस वेलफेअर फंड म्हणून एक वेलफेअर फंड आहे आणि तो उभा करण्याची जबाबदारी जी आहे ते प्रत्येक एस पीला जिल्ह्याच्या दिलेली असते. मग आम्ही काय करायचो की काहीतरी कार्यक्रम त्या जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्ट लेवलला आयोजित करायचो. एखादा नट किंवा एखादा मोठा गायक बोलवायचो किंवा गायकांचा समूह बोलवायचो आणि असा एक कार्यक्रम आयोजित करून तिकीटं छापून जनतेला ते तिकीटं विकून आम्ही त्याच्यामधून पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, औरंगाबादला आम्ही जे कार्यक्रम आता मागच्या इथं घेतला त्याच्यात जवळजवळ दोन कोटी रुपये जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारचं जर नियोजन आपण काही केलं, त्याच्यासाठी मी आता डॉक्टर राजेंद्र सिंगशी बोललो की आपल्याला आपली जी सेंट्रल कमिटी आहे ही सेंट्रल कमिटी सर्व कामं करू शकत नाही, कारण आपल्याला प्रत्येकाला आपले आपले व्यवसाय आहेत. तर आपण थोडंसं सत्तेचं विकेंद्रीकरण करूया, प्रत्येक जिल्ह्याला आपण आपल्या संघटनेची शाखा स्थापन करूया, त्या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष राहील आणि त्या ठिकाणी कार्यकारिणी जिल्ह्याची राहील, म्हणजे त्या ठिकाणी कामाचं विकेंद्रीकरण आपल्याला करता येईल. आपल्या दर बैठका तिथं होतील. पुण्याला जर संघटना त्यांची जिल्हा कार्यकारिणी झाली, पुण्याच्या मंडळीची पुण्याला बैठक होईल, लातूरला होत राहील आणि त्या ठिकाणी आपल्याला जिल्हा संघटनेमार्फत असे जर आपण काही प्रोग्रॅम पैसा उभा करण्याकरता जर घेतले ठेवले तर निश्चितच आपल्याला यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनुदानाच्या स्वरूपामध्ये आणि लोकांची देण्याची तयारी आहे. फक्त लोकांना हे पाहिजे आहे की आपला पैसा सत्कारणी लागतो की नाही, हेच लोक दाता हेच बघतो देणारा. तर आपला हा पैसा जो आहे आपल्या व्ह्यूज सगळ्यांचे क्लिअर आहे, चांगल्या कामाकरता आपण जर लोकांसमोर पैशाची मागणी केली तर जनतेमधून पैसा उभा करता येऊ शकेल याचा मला आत्मविश्वास आहे. आम्ही लाखो रुपये याच्यातून उभे केलेले आहेत, तर आपण त्या दृष्टीनेही थोडासा सगळ्यांनी विचार करावा. मी माझी सूचना मांडलेली या ठिकाणी, कार्यकारिणी याच्यावर निर्णय घेईल आणि आपणही जिल्हा कार्यकारिणी जर स्थापन झाल्या, प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा अध्यक्ष जर नेमला तर त्या दृष्टीने कामालाही गती मिळेल, अशी माझी सूचना आहे. धन्यवाद.
मित्रांनो, दिवसभराच्या याच्यामध्ये आता सूचना आलेल्या आहेत, त्या याच्यावर उहापोह करण्यात येईल. योग्य सूचनांवर आपण अंमल करण्याचाही प्रयत्न करू.
त्याचा उपयोग निश्चितच पुढील आपल्या कार्य कार्यक्रमासाठी म्हणा किंवा पुढील कार्य करण्यासाठी उपयोग होणार आहे. आजच्या दिवसभराच्या याच्यामध्ये आपण सर्वजणांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व तुम्हा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
नाही सर, संपला आता.
एक एक बरं एक एक मिनिट एक मिनिट एक
नाही, मी काढतो दवाखान्याचा. बापू कदमने सांगितलं मी
बरं एक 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 मिनिट. हां,
रेड स्वस्तीच्या एक रेड स्वस्तीच्या वतीनं आपण एक घेत असतो ही.
खूप उशीर झाला आता सर.
हॅलो, एक मिनिट. दवाखान्याचा प्रश्न इथं आलेला आहे. माझ्याकडं इतके काळ दवाखाना होता. रेड स्वस्तिक नावाची एक संस्था आहे आपली, ती सगळ्या मुलांचं आपण त्यांचं करून घेतो, पूर्ण औषधे देतात. शाळेनी फक्त आम्हाला ती दवाखान्याची खोली उघडून द्यावी, तिथं पूर्ण आहे वजन बिजन. ह्या आपल्या जे सगळे डॉक्टर्स मंडळी आहेत त्यांचे आपण आठवड्यातनं दोन दिवस जे काय असतील ते त्यांना लावू, औषधं तिथंच असतील आणि ते त्याला देतील. तुम्ही फक्त आम्हाला दवाखाना उघडून द्या. दत्तक घेतलेली शाळा आहे, आम्ही दरवर्षी त्याचं चेकअप करून घेतो. दवाखाना उघडले की ते देता येतील, कुणी डॉक्टरला की तपासले की ते औषध देतात.
धन्यवाद सर. आणि या बाबतीमध्ये आपल्याला शाळेमध्ये जे काही काम करायचं आहे त्या याच्यासाठी सध्याच्या ज्या प्राचार्य आहेत भूमकर मॅडम, त्या सर्वस्वी सहकार्य करायला तयार आहेत. आपल्याही माजी विद्यार्थ्यांना कुणाला कुठल्याही प्रकारचं काही सूचना असतील आणि त्या ठिकाणी जर शाळेत जाऊन त्यांच्याशी काही संवाद साधायचा असेल तर त्याच्यासाठी त्या आपल्यासाठी नेहमीच उपलब्ध आहेत.
गाड्या काढता
मित्रांनो, आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमाच्या याच्यासाठी मी आता आपल्या संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र परदेशी याला विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा समारोप आणि आभार प्रदर्शन करावं.
त्यापूर्वी एक महत्त्वाची अनाऊन्समेंट आहे की ज्यांना कोणाला काही बर्थडे करायचे असेल, ॲनिव्हर्सरी किंवा मॅरेज ॲनिव्हर्सरी, तर आपल्या शाळेत ते करू शकता. त्याचे फोटोग्राफ्स त्यांना पाठवले जातील. जर स्वीट्स द्यायचे असतील तर रुपये तीन हजार आपल्या बॅ बँकेच्या अकाउंटमध्ये जमा करावे. जर पूर्ण जेवण द्यायचं असेल विथ स्वीट्स तर सात हजार रुपये जमा करावे. दुसरे अजून एक प्राचार्य आपल्या ज्या भूमकर मॅडम आहेत त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद पाहून बापू कदम जे आहेत एकोणीसशे ब्याऐंशीचे बापू कदम उभं राहा, तर यांनी जर डॉक्टर नेमला तर त्याला मानधन, महिन्याला मानधन द्यायची जबाबदारी घेतलेली आहे बापू कदम. आता आजचा जो आपला सोहळा झाला, आज खरं तर मला खूप वाईट वाटतंय. कालपासून खूप चालू होतं सगळं मंथन आपलं. एक सहा महिन्याची सगळ्यांची मेहनत होती, सगळेजण बसलेले आहेत, सगळ्यांच्या बरोबर आपण होतो. ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला खूपशा जणांचे हातभार लागलेले आहेत, खूप जणांचे, की ज्यांचे नावंसुद्धा घेता येणार नाहीत. तरीसुद्धा माझ्याकडून मी पहिल्यांदा आभार मानतो ते प्राचार्य चिपळूणकर सर, गोगटे सर.